नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की विद्यार्थी सहाय्यक समिती पुणे ही विद्यार्थी सहाय्यक समिती पुण्यामध्ये जर तुम्ही शिक्षणासाठी येत आहात तर तुम्हाला राहण्याची आणि खाण्याची अल्प दरामध्ये सुविधा उपलब्ध करून देते आणि त्यासाठी आता फॉर्म सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे की फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वेबसाईटवर यायचं आहे आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी नियमित प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. ठीक आहे, त्यामुळे आता तुम्हाला हे फॉर्म जर भरायचे असतील तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा हे मी तुम्हाला पद्धतशीरपणे समजावून सांगतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तर आता आपण ही विद्यार्थी सहाय्यक समितीची वेबसाईट उघडलेली आहे. विद्यार्थी सहाय्यक समितीची वेबसाईट आपण उघडली की इथं प्रवेश प्रक्रियेवर तुम्ही यायचं. ठीक आहे, आपण प्रवेश प्रक्रियेवर आलेलो आहे. प्रवेश प्रक्रियेवर आल्यानंतर ठीक आहे, तुम्हाला ही आधी सर्व ते माहिती मिळून जाईल की कोणकोणती माहिती आहे, काय काय सुविधा तुम्हाला इथं मिळतात, माजी विद्यार्थ्यांचं मनोगत काय आहे ते तुम्हाला इथं समजेल. तर खोली तुमची, ग्रंथालय, भोजनालय, संगणक केंद्र, व्यक्तिमत्व विकास, कमवा शिका योजना या योजनेचा तुम्हाला तिथं लाभ घेता येणार आहे. काही स्कॉलरशिप सुद्धा तिथं असतात, त्या स्कॉलरशिपचा सुद्धा तुम्हाला लाभ घेता येतो. ठीक आहे, आता आपण काय करू की प्रवेश प्रक्रियेवर इथं टिक करू. ठीक आहे, इथं क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारची माहिती येते. प्रवेश प्रक्रिया कशी आहे तर प्रवेश माहितीपत्रक 2024 हे तुम्ही वाचून घ्या. हे वाचून घेतल्यानंतर तुम्हाला सगळं काही की विद्यार्थी सहाय्यक समितीची स्थापना कशी करण्यात आली, कोणत्या कारणास्तव स्थापन करण्यात आली, कशा प्रकारे वसतिगृह स्थापन करण्यात आले, मुलींसाठी कसे, मुलांसाठी कसे, वसतिगृहाची नियमावली काय आहे, तर ही नियमावली तुम्हाला वाचून घ्यायची आहे. कारण जेव्हा तुम्ही फॉर्म भरसाल आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये बोलावलं जाईल, ठीक आहे, तर त्यावेळेस तुम्हाला तुम्ही नियम वाचले का असं विचारलं जाईल. मग तुम्ही जर म्हटलं नियम वाचले तर सांगा मग काय काय नियम आहेत, तर ते असं विचारू शकता तुम्हाला. ठीक आहे, त्यामुळे हे नियम तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे, त्यानंतर विद्यार्थी सहाय्यक समितीमध्ये उपक्रम कोणकोणते असतात ते पण इथं सांगितलेलं आहे. भोजनालयाची व्यवस्था कशा प्रकारची आहे ते सांगितलेलं आहे. आता मित्र हो, तुमचा जो काही प्रवेश होणार आहे तर त्या प्रवेश साठी तुम्हाला जो काही रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचा आहे तर त्या फॉर्मची फीस किती आहे, तर त्या फॉर्मची 100 रुपये फीज आहे. ठीक आहे, त्यानंतर मित्र हो, वसतिगृहासाठी जर तुमचं ॲडमिशन होत असलं, इंटरव्ह्यू झाल्यानंतर जर तुमची वसतिगृहासाठी तुमची ॲडमिशन होत असली तर त्यासाठी प्रथम सत्राचं पहिल्या सेमेस्टरची तुमची फीज आहे 16,000, दुसऱ्या सेमेस्टरची आहे 16,000, अशी तुमची वार्षिक फी आहे 32,000. आता तुम्हाला जेव्हा तिथं ॲडमिशन घेसाल तेव्हा तुम्ही एका सत्राची फी तिथं भरू शकता, म्हणजे 16,000 तुम्हाला आधी भरावे लागतील. आता काही मित्र मला कॉल करत आहे, मेसेज करत आहे आणि विचारत आहे की सर आम्ही दुसऱ्या वर्षाला आहोत, सेकंड इयरला आहोत, तर आम्ही विद्यार्थी सहाय्यक समितीचा फॉर्म भरू का? तर तुमच्यासाठी सांगतो की सेकंड इयरसाठी ते ॲडमिशन देत नाही. ठीक आहे, ते केव्हा ॲडमिशन देतात सेकंड इयरसाठी, जर तिथं एक दोन जागा जर सेकंड इयरवाल्यांच्या खाली झालेल्या असतील तर मग ते सेकंड इयरवाल्यांना ॲडमिशन देतात. त्यामुळे सेकंड इयरचे विद्यार्थी जर तुम्हाला तिथं ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही एकदा तिथं जाऊन विचारपूस करून या. ठीक आहे, हे फी स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगितलं. ॲड्रेस बघून घ्या. <clears throat> विद्यार्थिनीसाठी आपटे वसतिगृह आहे फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर शिवाजीनगर पुणे. आणि विद्यार्थ्यांसाठी लजपतराय विद्यार्थी भवन हे शिवाजी हाऊसिंग सोसायटी सेनापती बापट रस्ता गोखलेनगरला आहे. ठीक आहे, हा तिथं ॲड्रेस आहे, तुमचा फोन नंबर तिथं दिलेला आहे. आता काय करायचं तुम्ही की इथं ऑनलाईन ॲप्लिकेशनवर टिक करायचं. <clears throat> Online ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा फॉर्म येईल स्टुडंट रजिस्ट्रेशन म्हणून. आणि फीस किती सांगितलेली आहे, 100 रुपये फीस सांगितलेली आहे. मग इथं तुम्हाला तुमचं नाव, ठीक आहे, तुमचं जे सरनेम आहे, फर्स्ट नेम आहे, मिडल नेम आहे, आईचं नाव, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक, आणखी एक मोबाईल क्रमांक, हे समजा कंपल्सरी नाही आहे, जे जे स्टार असतात ते कंपल्सरी असतात. ईमेल ॲड्रेस तुमचा, त्याच्यानंतर हे तुमचं प्रॉपर पूर्ण ॲड्रेस, ॲट पोस्ट कुठं आहे तुमची, तालुका कोणता, डिस्ट्रिक्ट कोणता, ठीक आहे, पिनकोड काय आहे, लास्ट एक्झाम तुम्ही कोणती दिलेली आहे, लास्ट इयर कोणतं होतं तुमचं, ठीक आहे, पर्सेंटेज किती आहे तुम्हाला, हे सगळं काही तुम्हाला इथं डिटेल भरायचे आहे. तुमचं फॅमिली इन्कम किती आहे, तुमची अगोदरची शाळा कोणती होती त्याबद्दलची माहिती तुम्हाला भरायची आहे. पर्सनल इन्फोमध्ये तुम्ही सध्या कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेली आहे त्या कॉलेजचं नाव तुमचं टाकायचं तिथं. ठीक आहे, इथं तुम्हाला सिलेक्ट फोटो, एक मिनटं, डेट ऑफ बर्थ इथं तुम्हाला हे करायची आहे, तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. ब्लड ग्रुप कोणता आहे तुम्हाला माहीत असेल तर ब्लड ग्रुप टाकायचा. हे हॉबीज वगैरे हे काही कंपल्सरी नाही आहे, जे स्टार मार्क आहे ते कंपल्सरी आहे, ते तुम्ही भरायचं. ठीक आहे, हे बँकेचं जे काही आहे ते बँकेचं तुम्ही सगळं काही प्रॉपरली भरू शकता. तुमचा आधार नंबर सगळं काही टाकून द्यायचं. जर तुम्ही हँडिकॅप असाल तर ते हँडिकॅपमधून तुम्ही इथं टिक करायचं. ठीक आहे, आता हे इकडे मित्र डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते त्यांना द्यायचे आहेत, डॉक्युमेंट कोणकोणते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत, तर कॉलेजची रिसिप्ट, तुम्ही ज्या कॉलेजला ॲडमिशन घेतलेली आहे त्या कॉलेजची fee receipt, last year marksheet तुमची, income certificate, bank passbook, MSCIT certificate, हे सगळं कसं आहे माहिती आहे का, याच्यामधलं जे तुमच्याकडे असेल ते MSCIT जर तुम्ही केलेली असेल तर ठीक, नसेल केलं तर काही वांदा नाही. ठीक आहे, तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, TCची म्हणजे जे एक झेरॉक्स असते ते तुम्ही तिथं लावायचे. ठीक आहे, आणि BPL जर तुम्ही बिलो पॉवर्टी लाईनमध्ये येत असाल तर त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही लावू शकता. ठीक आहे, BPL वाल्यांना तिथं जरा म्हणजे ॲडमिशन देण्यामध्ये जरा जास्त हे प्रेफरन्स दिला जाऊ शकते, कारण आर्थिक परिस्थिती जर कमजोर आहे तर विद्यार्थी सहाय्यक समितीमध्ये ॲडमिशन दिले जाते. आणखी एक माहिती सांगतो तुम्हाला की इथं कोणत्याही प्रकारे जात वगैरे धर्म वगैरे बघितलं जात नाही. तुमची इकॉनॉमिकल कंडिशन, तुमची जी काही तुमची क्वालिफिकेशन आहे, तुम्ही कशा प्रकारे एक्झाम पास केलेली आहे, तुम्हाला किती टक्के पडलेले आहे, तुम्ही हुशार आहेत की नाही, हे तिथं बघितले जाते. ठीक आहे, त्यामुळे जात धर्म इथं काही घेणं देणं नाही द्यायचं. ठीक आहे, हे बाकीची इन्फॉर्मेशन तुम्ही भरली काय भरली ते तुम्ही भरून टाकायची. आणि इथं काय करायचं मग, पे ऑनलाईन. पे ऑनलाईन केल्यावर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे ते 100 रुपये तुम्हाला पे करावे लागतील. आणि अशा प्रकारे तुम्ही विद्यार्थी सहाय्यक समितीचा हा फॉर्म भरू शकता. हा फॉर्म भरल्यानंतर काय होईल की तुम्हाला एक कॉल येईल, त्यांचा कॉल येतो तुम्हाला की इंटरव्ह्यूला या या दिवशी या. ठीक आहे, मग तिथं त्या दिवशी इंटरव्ह्यूला जायचं, इंटरव्ह्यू द्यायचा, त्यामध्ये प्रश्न विचारले जातात तुम्हाला, हे नियमावली वाचून घ्यायची तुम्ही, तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचं बॅकग्राऊंड कसं आहे, वडील काय करता, आई काय करते, तुम्ही कोणतं शिक्षण घेतलं, मग MSc IT तुमचं झालेलं आहे का किंवा कसं आहे, तर अशा प्रकारचे काही काही प्रश्न विचारतात. या कॉलेजमध्ये ॲडमिशन कशासाठी घेतलं, समोरचा प्लॅन काय आहे, काय करायचं आहे, एम काय आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला ते विचारतील. तर त्या प्रश्नाची तुम्ही तयारी करून ठेवायची आणि त्या दिवशी इंटरव्ह्यूला जायचं तिथं. ठीक आहे, तर ही होती तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. विद्यार्थी सहाय्यक समितीचे फॉर्म सुरू झालेले आहे, फॉर्म भरा. ठीक आहे, तुम्हाला अल्प दरामध्ये तिथं राहायची आणि खायची सुविधा उपलब्ध होऊन जाईल. तुम्ही जर आतापर्यंत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देतो, टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद. महत्त्वाची माहिती सांगतो की जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही विद्यार्थी सहाय्यक समितीच्या फोन नंबरवर त्यांना कॉल करू शकतात किंवा त्यांच्या मेलवर त्यांना मेल करू शकतात. ठीक आहे, तुम्हाला जर तुम्ही पुण्यामध्ये आले असाल तर तुम्ही मुलींसाठी तुम्ही शिवाजीनगरच्या त्या फर्ग्युसन रोडच्या तर वसतिगृहाला जाऊन भेट देऊ शकता, किंवा जर तुम्ही पुण्यामध्ये मुलं जे आलेले असतील तर ते गोखले नगरच्या त्या विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वसतिगृहाला जाऊन भेट देऊ शकता. ठीक आहे, चला धन्यवाद.